भोकरदन तालुक्यातील कठोरा बाजार येथे 36 वर्षानंतर वर्गमित्रांची भरली शाळा. भोकरदन तालुक्यातील कठोरा बाजार येथे 1989 बॅचचे 10वी वर्गातील विद्यार्थी एकत्र आल्याने विद्यार्थ्यांमध्ये एकच आनंदोत्सव पाहायला मिळाला. कठोरा बाजार येथील आरिफ खा सांडेखा पठाण याने गेट टुगेदर म्हणून सदर कार्यक्रम आपल्या गावी कठोरा बाजार येथे ठेवला होता. आरिफ खा पठाण यांनी आपले 10वीपर्यंतचे शिक्षण काशी विश्वेश्वर विद्यालय, सुरगली येथे 1988मध्ये पूर्ण केले. त्यांनी या वर्गमित्राला एकत्र करून भेटण्याचा संकल्प करून हा कार्यक्रम घडवून आणला. आमच्या 49 वर्गमित्राला कठोरा बाजार येथे एकत्र बोलावून त्यांना फेटे बांधून त्यांची गावभर वाजत गाजत मिरवणूक करण्यात आली. त्यानंतर सर्व वर्गमित्रांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्व वर्गमित्रांनी आपापल्या भावना व्यक्त करून आपले परिचय करून दिले. गेल्या 36 वर्षापासून विभक्त झालेल्या वर्गमित्रांना एकमेकांशी भेटून आपला आनंद व्यक्त केला. त्यानंतर सर्व वर्गमित्रांची चांगल्यापैकी मेजवानी करून सर्व वर्गमित्रांची सांगता करण्यात आली. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.